हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. आज नवरात्रीतील दुसरी माळ आहे. नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. 26 सप्टेंबर रोजी पाचवी माळ आहे. पाचव्या माळेला ललिता पंचमी आहे. या दिवशी ललिता देवीची पूजा करतात. आता Lalitadevi म्हणजे कोण? तर त्रिपुर सुंदरी. तिला त्रिपुर सुंदरी असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. म्हणजे वर्षातल्या 4 navratri येतात, तर त्यापैकी 2 navratri गुप्त असतात. त्याला 2 म्हणजे चैत्र navratri आणि शारदीय navratri. तर चैत्र नवरात्रीपेक्षा शारदीय नवरात्रीला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले आहे. तर या शारदीय नवरात्रीत पाचव्या माळेला जी पंचमी येते ती म्हणजे ललिता पंचमी. 9 दिवस आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करत असतो. तर या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची आहे आणि त्यासोबत आपल्याला एक सेवा करायची आहे. Lalitadevi ही 40 महाविद्यांपैकी एक देवी आहे. जेव्हा आपण ही सेवा करतो, म्हणजे ललिता देवीची जेव्हा आपण सेवा करतो, तर तेव्हा आपल्याला त्याचं खूप मोठं फळ मिळत असतं. म्हणजे आपले दुःख संकट दूर होतात, आपल्यावर नजरबाधा करणीबाधा होत नाही, आपल्या आयुष्यात कुठलंही दुःख राहत नाही, आपल्या आर्थिक अडचणी असतील त्या दूर होतात, आपल्या घरातला आजार पण दूर होतो, आपल्याला सुख समृद्धी मिळते, वैभव आपल्याला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला या दिवशी ललिता देवीची पूजा करायची आहे. Lalitadevi ही पार्वतीचंच एक रूप आहे. या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि एक म्हणजे तुमच्या मुलांसाठी तुम्हाला एक सेवा करायची आहे, तर तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, यासाठी आपल्याला कोणती सेवा करायची आणि काय यातनं फळ मिळणार आहे, ही पूजा का करायची, कोणी करायची, यावर आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. म्हणून या दिवशी सर्व महिलांनी ललिता देवीची पूजा करायची आहे. अगदी म्हणजे साधी सोपी पूजा आहे, जास्त वेळ लागणार नाही. आणि एक तुम्हाला छोटीशी या दिवशी सेवा करायची आहे. बघा, पुरुषांना एवढा वेळ मिळत नाही, परंतु आपल्याला ही सेवा करायचीच आहे. पार्वती देवीची अनेक रूपं आहेत, तर आपण प्रत्येक तिच्या रूपाची पूजा करत असतो, तिचा मान करत असतो. तशाच पद्धतीने ललिता देवीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे करायची, त्यानंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, तुमच्या कुलदेवीसमोर बसायचं. घट बसले असतील किंवा नसले बसतील, घट तुमचे असतील किंवा नसतील तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या समोर बसायचं आहे. आणि बसल्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, 2 अगरबत्त्या लावायच्या आणि त्यानंतर तुम्हाला एक कुंकवाचा करंडा, या दिवशी कुंकवाच्या करंड्याची झाकणाची पूजा करायचं महत्त्व आहे. म्हणजे कुंकवाच्या करंड्याचं झाकण म्हणजे तिचं प्रतीक मानलं गेलं आहे या देवीचं. तर त्या कुंकवाच्या करंड्याचं जे झाकण असतं त्या झाकणाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुमच्या कुलदेवीला तुम्ही एक फूल अर्पण करायचं आहे.
किंवा तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा सप्तशृंगी देवीची मूर्ती असेल, तिला फूल अर्पण करा. तुमच्या कुलदेवीला एक फूल अर्पण करा. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. त्या कुंकवाच्या करंड्याला धूप दीप दाखवायचा, फूल अर्पण करायचा, एखादा गोडाचा नैवेद्य करायचा. तुम्ही लाडवाचा नैवेद्य करू शकता किंवा उडदाचे वडे येतात बघा, त्याला महत्त्व दिले गेले. या पूजेमध्ये या देवीला लाडवाचा नैवेद्य दाखवतात किंवा उडदाचे वडे येतात बघा, उडदाच्या वड्यांचा नैवेद्य दाखवला जातो. किंवा तुम्हाला नसेल शक्य, तुम्ही जो नैवेद्य दाखवायचा तो तुम्ही दाखवू शकता. आणि यानंतर तुम्हाला एक स्तोत्र पठण करायचं आहे. कालचा व्हिडिओ झालेला आहे बघा, कालच्या व्हिडिओमध्ये मी एक स्तोत्र सांगितलेलं आहे, ललिता सहस्रनाम स्तोत्र. याचं तुम्हाला पठण करायचं आहे. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल तर हे तुम्हाला दिंडोरी प्रणित आहे, दिंडोरी प्रणित आहे. तुम्हाला एक कुठल्याही स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळून जाईल. तर या स्तोत्राचं नक्की पठण करा. 26 सप्टेंबरला शुक्रवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर प्रत्येक महिलांनी सेवा नक्की करा. तुम्ही करून बघा, जेव्हा तुम्ही याचं पठण करणार, ही सेवा करणार, तेव्हा तुम्हाला कळेल. आता तुम्हाला असं वाटेल, ताई म्हणजे ललिता पंचमी, आम्हाला ही देवी काय माहिती नाही. जरी माहिती नसेल तरी सुद्धा आपल्याला पार्वती देवी माहिती आहे की नाही? पार्वती देवीला आपण मानतो, पार्वती देवीची आपण पूजा करतो. तिची पूजा करत नाही कारण तिची मूर्ती येत नाही, परंतु तिच्या स्वरूपांची आपण पूजा करतो. पार्वती देवीची अनेक रूपं आहेत आपल्याला माहिती आहे, परंतु आपल्याला प्रत्येक रूपात तिची पूजा करायची असते. जसं की अन्नपूर्णा देवी, आता अन्नपूर्णा देवी पार्वतीचंच एक रूप आहे. सप्तशृंगी देवी पार्वतीचंच एक रूप आहे. आई तुळजाभवानी पार्वतीचंच एक रूप आहे, परंतु आपण आई तुळजाभवानीची वेगळी पूजा करतो, अन्नपूर्णा मातेची वेगळी पूजा करतो, त्यानंतर आपण सप्तशृंगी देवीची वेगळी पूजा करत असतो ना, कारण प्रत्येक देवीचं रूप वेगवेगळं आहे. त्यामुळे आपल्याला तिच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करायची असते. जेव्हा आपण तिची पूजा करू तर पार्वतीचीच पूजा होणार आहे. म्हणून आपल्याला त्रिपुर सुंदरी ललिता देवीची अशा पद्धतीने पूजा करायची. तुम्ही एक दिवस ही पूजा करा, या स्तोत्राचं पठण करा, बघा तुम्हाला नाही अनुभव आला तुम्ही मला सांगा. इतकं सुंदर स्तोत्र आहे आणि इतकी सुंदर सेवा आहे. या दिवशी तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐम काढायचा आहे. सरस्वती मातेचा ऐम हा बीज मंत्र आहे. तर मुलांच्या जेव्हा आपण जिभेवर ऐम हा मंत्र आपण जेव्हा आपल्या मुलांच्या जिभेवर काढतो तर त्यानंतर मुलांची दिवसेंदिवस प्रगती होते, विद्येची त्यांना प्राप्ती होते, अभ्यास त्यांचा लक्षात राहतो. किंवा तुमचे मुलं मोठे असतील, जॉब करत असतील किंवा काही जॉब शोधत असतील, त्यांची सुद्धा प्रगती होणार आहे, त्यांना जॉब मिळणार आहे, त्यांच्या कार्यात त्यांना यश मिळणार आहे. मुलं लहान असो किंवा मोठे असो तरी सुद्धा प्रत्येक आईला हे करायचं आहे म्हणजे आहेच. हे तुम्ही दिवसातनं कधीही करू शकता, सकाळी करा, दुपारी करा, सायंकाळी करा. तर तुम्हाला एक दर्भाची काडी घ्यायची आहे किंवा तुम्ही दर्भाची काडी नसेल तर चांदीची किंवा सोन्याची एक तार येते बघा, तुम्ही सोनारांच्याकडे जा, त्यांच्याकडे तुम्हाला मिळून जाईल. एक छोटीशी तार घ्यायची आणि ती तार तुम्हाला मधात बुडवायची आहे. मधात बुडवल्यानंतर त्या तारेने तुम्हाला मुलांच्या जिभेवर ऐम काढायचा आहे, जो तुम्हाला वरती दिसत असेल स्क्रीनवर, तशा पद्धतीने ऐम काढायचा.
बाकी काहीच करायचं नाही, बस एवढंच करायचं आहे. आणि हे जे मी आता सांगितलं तुम्हाला ऐम काढायला सरस्वती मातेचा बीज मंत्र, तर हा तुम्हाला प्रत्येक पंचमीला काढायचा आहे. महिन्याची एक पंचमी ते दर पंचमीला तुम्हाला काढायचा आहे. आणि काही मुलं बघा तोत्रे बोलतात, लहान मुलं, किंवा बोबडं बोलतात, किंवा काही मुलांना बोलण्यात प्रॉब्लेम येतो बघा, तर त्यांचा तोत्रेपणा सुद्धा जातो, ते स्पष्ट बोलू लागतात. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हे करायचं आहे. आणि आता महिलांचे असे प्रश्न येतील, ताई आमचे जर या दिवशी पिरियड्स आले, येऊ शकतात, हे नॅचरल आहे, आपण त्याला काहीच करू शकत नाही. परंतु जर तुमचे पिरियड्स आले तर या दिवशी काय करायचं, काही घाबरायची गरज नाही. तुम्हाला तुमच्या मुलांच्या जिभेवर ऐन काढता येणार आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही. परंतु तुम्ही ही सेवा करू शकत नाही. म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं ललिता सहस्रनाम स्तोत्र, तर काय करायचं, मोबाईलवर तुम्ही लावून द्यायचं किंवा टीव्हीवर मोठ्याने लावून द्या. म्हणजे तुमच्या घरात याचे श्रवण होणार आहे तर मोठ्याने लावा, म्हणजे घरात सगळ्यांना ते ऐकू जाईल. अशा पद्धतीने सेवा केली तरी सुद्धा चालेल. तर या गोष्टी मी प्रत्येक माझ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करून सांगते की तुम्ही या गोष्टी करत चला. अगदी छोट्या छोट्या असतात या गोष्टी, परंतु आपण काय होतं म्हणजे वेळाभावी करत नाही, पण एक दिवस वेळ काढायचा आणि अशा सेवा करत चला. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.